श्री गुरुमाऊली संगीत विद्यालय अहमदनगर आयोजित स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर यांच्या द्वितीय स्मृतिदिनाच्या स्मरणार्थ 25 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सावेडी येथील माऊली सभागृहामध्ये मेरी आवाज ही पहचान है या कार्यक्रमाचे दुसरे पर्व यशस्वीरित्या झाले. गुरुमाऊली संगीत विद्यालयाचे हे दुसरे पर्व असून यापूर्वीच्या संगीत मैफिलीला नगरकरांनी प्रतिसाद दिला आहे. या कार्यक्रमात नगरमधील अनेक गायक, वादक कलाकार सहभागी होते. त्यात वर्षा पंडित, माधुरी गुर्जर, रुपाली कुलकर्णी, माधवी ऋषी, निवेदिता खळीकर, निलेश खळीकर, गौरी बिडकर, आदेश चव्हाण, अभय कांकरिया, योगेश अनारसे इत्यादी कलाकारांनी गाणी सादर करून श्री गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या वतीने लता दिदींना मानवंदना दिली. रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद पाहता खास रसिकांसाठी लता दिदींनी गायलेला मराठी गीतांचा कार्यक्रम घेऊन आम्ही लवकरच येत आहोत, असे संयोजक आणि श्री गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या संचालिका वर्षा पंडित यांनी सांगितले.
नमस्कार, मी सौ वर्षा चंद्रकांत पंडित, श्री गुरुमाऊली संगीत विद्यालयाची संचालिका. श्री गुरुमाऊली संगीत विद्यालयातर्फे गेल्या वर्षीपासून भारतरत्न स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर यांच्या गाण्यांवर आधारित कार्यक्रम आपण करत असतो. हे दुसरं पर्व आहे आणि आनंद देशमुख हे या कार्यक्रमासाठी निवेदन करायला आलेले आहेत. नगरमधल्याच लोकांकडून, म्हणजे नगरच्याच मातीतल्या लोकांना, कलाकारांना घेऊन हा कार्यक्रम आपण करत असतो आणि हा एक छान संपन्न झालेला आहे. आज नगरमधील बरेच मान्यवर पण उपस्थित होते. सगळ्यांना हा कार्यक्रम खूप आवडला आणि दरवर्षी हा कार्यक्रम करण्याचा आमचा मानस आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.